तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या एका छोट्या ब्लॉगमध्ये. तर आता आपण गेलो होतो Reels काढायला. भाऊची Reels काढून झाली आणि आपण चाललो होतो घरी. घरी जाता जाता बघा इथं काय, तर हे बघा. तर आता मस्तपैकी बघा तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी पोरं खेळतायत आणि तिकडे नाही, इकडे बघा, इकडं हे बघा, ये ये भाऊ बघा मस्त मालिश बिलिश चालू आहे भाऊची. भाऊ बोलतो आपल्याला ये खेळायला, आलो गेलो भाऊ एक खेळायला, मित्र वगैरे सगळीजण. हे बघा चालू झाला आपला गेम या ठिकाणी. या ठिकाणी मित्र मंडळी आपले सगळे भाऊ आहे. तर बघा आता तुम्ही मस्तपैकी त्यांनी सांगितलं हे उडवायचं, आता ते न उडवतं दुसरी त्याला उडवायची आहे. आता तो उडवतो का नाही बघा, नाही गेला भाई, हारला या ठिकाणी. आता वैभव आला, आता वैभव कसा खेळतो कसा नाही हे बघा. हम्म. वैभवने जी सांगितली तिलाच नेऊन गेला. या ठिकाणी तो पण हारला आहे. हा भाई बघा आता. तर बघा तुम्ही बाईला मस्त चिडवत आहेत अविनाशला. हे बघा चिडवा चिडवी चालू झाली या ठिकाणी. हे बघा भाई कसला तापला बघा, पिसरला भाई, कवला कवला. आता या ठिकाणी आपला भाऊ उतरलेला आहे खेळायला. काय करतो का माहीत नाही, जिंकल का. घेतली भाईने, डावच घेतला, चला जिंकला भाई या ठिकाणी आपला मस्तपैकी. तर चला याच ठिकाणी आपला ब्लॉग समाप्त होत आहे. चला बाय बाय.